अनिता कांबळे महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित. इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शन मुंबई व सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन रजिस्टर्ड ही संस्था गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्र गौरव पुरस्कारांनी सन्मानित करते. दोन हजार पंचवीसमधील शैक्षणिक क्षेत्रातील अतुलनीय कार्यासाठी अनिता दिलीप कुमार कांबळे यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. तर हा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच अग्रवाल महाविद्यालय, कल्याण येथे पार पडला. अनिता कांबळे या भारतीय सैनिकी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, खडवली, तालुका कल्याण या ठिकाणी गेली वीस वर्षे अध्यापनाचे कार्य करतात. त्यापूर्वी त्यांना पिंपळपान या काव्यसंग्रहासाठी अनेक राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. भारतीय विचारवंत आणि संतांचे सामाजिक कार्य या विषयावर ते व्याख्यान देत असतात. हा पुरस्कार मिळाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.